आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते ऑल ऑफ you.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम.
ब्रह्मांडीय ऊर्जा, ब्रह्मांडीय ऊर्जेसोबतचा आपला प्रवास आपल्यासोबत आज शेअर करत आहे शिवाजी दादा आणि मंगलताई, हो ना? येस. तर पहिला नंबर कोणाला देऊया? शिवाजी दादांनी घेतलाय. चला, आत्मा नमस्ते दादा.
चालेल.
नमस्ते.
आत्मा नमस्ते. तर शेअरिंग करतोय मी.
परिचय द्या तुमचा. <laughs> तर शिवाजी दादांचा परिचय द्या आणि कसं बरं तुम्ही रेकीमध्ये आलात, काय तुम्हाला वाटलं येऊन आणि बोला.
सर्वप्रथम नक्की नक्की नक्की. तर आपल्या परिवारातील सर्व ग्रँड मास्टर्स, आपल्या ताई आणि सर्व ग्रँड मास्टर आपले दादा, तसेच आपल्या सर्वांच्या लाडक्या आपल्या गुरुमा गुरु ग्रँड मास्टर मंजुश्री मॅम व त्यांचे गुरु ग्रँड मास्टर डॉक्टर मिका हुसे यांना साष्टांग नमस्कार आणि सगळ्यांना आत्मा नमस्ते. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. माझं नाव शिवाजी हिरे, मी नाशिकहून आहे. तर माझी ओळख करून देताना असं की मी लहानपणापासून आध्यात्मिक किंवा पूजापाठ याचा काही गंध नसलेला व्यक्ती होतो, एक नास्तिकच म्हणा. पण रेकीमध्ये आल्यापासून माझ्यामध्ये एक सकारा सकारात्मक बदल घडून आलेला आहे, तो नक्की मला तो जाणवतो. दुसरं म्हणजे रेकीत मी कसा आलो. रेकीत मी आपल्या परिवारातील ग्रँडमास्टर विद्या हिरे म्हणजे आमच्या पत्नी यांच्यामुळे रेकी परिवारात मी सामील झालो. कारण त्यांनी अं, तुमचे व्हिडिओज युट्यूबवर बघितले आणि मग त्यांनी बरेच लोकांचे जे शेअरिंग आहे ते पण बघितले आणि मग त्यांना वाटलं का आपण याच्यात पार्टिसिपेट करू, आपण भाग घेऊ, रेकी शिकू आपण. तर आमच्याकडे तो प्रस्ताव आला आहे आणि माझ्याकडे, आम्ही तिला सपोर्ट केला, बोललो ठीक आहे काय हरकत नाही कर. मग तिने सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर आहे ना आम्हाला आमच्या घरामध्ये खूप पॉझिटिव्ह बदल दिसले. तर मग असे सेशन बाय सेशन चालू असताना काही वेळेस मी पण बाजूला बसून ते सेशन ऐकले. त्यात मी बघितलं मोठे मोठे म्हणजे वकील होते, डॉक्टर्स होते, मोठे मोठे चांगले लोक होते. तर मग मला एक उत्सुकता वाटली का मॅडम एवढ्या मोठ्या लोकांना कसं कंट्रोल करत असेल, कसे शिकवत असतील, त्यांच्यातली ऊर्जा किती असेल. मग त्या उत्सुकतेपोटी मी पण माझी खंत व्यक्त केली. मिसेसकडे मी बोललो मी पण रेकीमध्ये येतो. तर मग मी अशा प्रकारे रेकीमध्ये मी पण प्रवेश घेतला फर्स्ट डिग्रीला. तर फर्स्ट डिग्रीला प्रवेश घेतल्यानंतर मग मला पण खूप बरेच अनुभव यायला लागले. आता सुरुवातीला ऍक्च्युली मिसेस माझ्या first degree, second degree, third grand master, त्याच्यानंतर टॅरोट कार्ड रीडर, त्याच्यानंतर एंजल थेरपिस्ट, हे सगळे झाल्यामुळे आमच्या घरामध्ये खरं म्हणजे वातावरणात खूपच बदल झाला पॉझिटिव्ह. आणि तो मग आर्थिक संबंधात असू किंवा आरोग्याच्या संबंधात असू किंवा नातेवाईक नाते संबंधात असू, सगळे पॉझिटिव्ह आम्हाला सगळे रिझल्ट पॉझिटिव्ह. आमच्या घरामध्ये वातावरण तसं आनंद आनंदी आनंदाचं वातावरण झालं होतं. आणि मग मी जसा मी प्रवेश केला रेकीमध्ये फर्स्ट सेकंड थर्ड डिग्री पर्यंत मी मला पण तसे खूप चांगले चांगले अनुभव यायला लागले. तर रेकीमध्ये आल्यानंतर मला शक्य म्हणजे प्रामुख्याने एक स्थिरत्व जाणवलं रेकीमध्ये आल्यानंतर माझ्या आयुष्यात. त्याच्यानंतर चिंतामुक्त जीवन कसं जगायचं, त्याच्यानंतर एक कॉन्फिडन्स लेवल तो पण माझा वाढला. आणि नकारात्मक विचार जे माझे होते माझ्या डोक्यात ते सगळे माझे निघून गेले. कारण त्या नकारात्मक विचारांमुळे कधी कधी मी रात्री दोन किंवा एक दीडला समजा उठलो ना, सकाळपर्यंत झोपत येत झोपच यायची नाही. त्या विचारांमध्ये मी गुरफटत जायचो. पण मग रेकीमध्ये जसं आलो तसं माझं ते सगळं हळूहळू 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 सगळं कमी होत गेलं. त्यात मला आरोग्याच्या दृष्टिकोनातनं सांगायचं असं आहे का मला थोडा प्रोस्टेटचा प्रॉब्लेम आहे. मी तो अजूनपर्यंत शेअर केलेला नव्हता तुम्हाला पण, पण त्या प्रोस्टेटच्या प्रॉब्लेमवर जवळजवळ आता सध्या मला ऐंशी ते नव्वद टक्के आराम आहे. कारण सुरुवातीला मला खूप त्रास होता. मी त्याचं प्रोस्टेट साईज बऱ्याच जणांना माहीत आहे का नाही माहीत, पण त्याची साईज वाढल्यामुळे युरिन मला व्हायला जरा प्रॉब्लेम यायचा. तर आता तो प्रॉब्लेम माझा जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के तो एकदम ओके झालेला आहे. त्याच्यानंतर आर्थिकतेच्या बाबतीत पण बरंच स्थिरत्व आलेलं आहे. आर्थिक बरेच प्रॉब्लेम माझे रेकीमध्ये आल्यामुळे ना बरेच जवळजवळ संपतच आलेले आहे. त्याच्यानंतर एक माझ्या स्वभावात एक अजून पण म्हणजे चेंजेस होणं बाकी, कारण मला आहे ना राग खूप आहे लहान. तर सुरुवातीपासून माझा एक सगळ्यात मोठा म्हणजे माझ्यामध्ये तसं रेकीत येण्या अगोदर आहे ना अं, खूप चांगले गुण होते. आता मी माझं स्वतःच कौतुक करतो होते, पण काही दुर्गुण पण होते. दुर्गुण असे होते की मला राग आहे ना, खूप भयानक राग होता. म्हणजे जर मला जर कधी राग आला तर माझ्या समोर व्यक्ती असू किंवा वस्तू असू त्याचं काय होईल याची काहीच गॅरंटी नाही.
असा अशा प्रकारचा राग होता. मी मी एक गोष्ट सांगतो माझी. मी पाचवीला असताना शाळेमध्ये आमचं क्लासरूम होता, तर आमची सेटिंग असं होतं, एक मुलगा एक मुलगी, एक मुलगा एक मुलगी असं आम्ही बसलेलो असायचो. तर एक पिरियड संपल्यानंतर मग दुसरा पिरियड येईपर्यंत, दुसरे सर येईपर्यंत आम्हाला थोडा वेळ मिळायचा. आम्ही खूप मस्ती करायचो, आरडाओरडा करायचो. आणि माझा नेमका बेंच पुढं होता, माझ्या शेजारी एक मुलगी असायची. आम्ही दोघं पण खूप मस्ती करायचो. पण मग नेमकं असं मस्ती करत असताना तिकडनं सर आले आणि त्यांनी आम्हाला बघितलं मस्ती करताना. त्यांनी जसं आले ते तसं माझ्या जोरात एक थप्पड मारली आणि माझं डोकं भिंतीवर आदळलं. तर त्या याच्यामध्ये मला तो इतका राग आला, मी तिथून वर्गातनं जे निघालो ते तिथं डायरेक्ट स्टेशनवर सकाळपासून गायब होतो, तर संध्याकाळपर्यंत मला सगळे शोधत होते. मग नंतर मला कसं तरी शोधून घरी आणलं. घरी आणल्यावर मला मग एक दोन दिवसांनी एक जे मोठे व्यक्ती होते त्यांनी सांगितलं मला, बाबा तुला एवढा राग आहे ना, तू जर रागावर तुझा कंट्रोल केला नाही तर एक दिवस तू भिकारी होशील, तुझं सगळं आयुष्य उद्ध्वस्त होईल, तुला इतका राग आहे. पण तो आता खरं म्हणजे रेकीत फार उशीर आलो मी, पण तो राग माझा कंटिन्यू तसाच राहिला. तर त्या रागामुळे माझं खरं म्हणजे आता ते पर्सनल मी शेअरिंग नाही करू शकत, पण माझं पर्सनल भरपूर नुकसान झालं. पण तरी रेकीत आल्यापासून, रेकीत आल्यावर मला एक कंट्रोल हे एक मोठं टूल आहे रेकीने मला दिलं. मग ते रागावर असो किंवा कुठलं दुःख असो किंवा असं कुठल्याही आनंदाचा जरी क्षण असला तर त्यालाही लिमिट असतं, त्याच्यावर पण आपलं कंट्रोल असणं गरजेचं आहे. तर ते सगळं मला म्हणजे भावनांवर कंट्रोल असो, ते सगळं मला रेकीमध्ये आल्यामुळं मिळालं. म्हणजे ते एक टूलच मला कंट्रोल हे मिळालेलं आहे. तरी अजून पण मला त्या रागावर नियंत्रण अजून थोडंसं बाकी आहे, कदाचित ते माहीत नाही कुठपर्यंत ते सक्सेस होईल, पण मग अजूनही ते माझं थोडं ड्रॉबॅक आहेच, पण मग त्याच्यावर बरंच नियंत्रणाच आलेलं आहे.
येईल येईल. आपलं नियंत्रण असणं गरजेचं आहे. राग वाईट नाही आहे, तो केव्हाही येणं हा वाईट आहे. ओके, राग किती असावा यावर राग असावा. ओके, अहंकारही किंचित एवढसा, पण तो कुठल्याही गोष्टीचा अतिरेक नको व्हायला.
<laughs>
तो अतिरेक होता तेवढा संयमात असू द्यायचा. आणि आलाही राग तर किती मिनिटात जायला हवा.
हो, आता तेच मग रेकीमध्ये आल्यामुळे ना ते एक म्हणजे कंट्रोल आला, म्हणजे कसं तो ठराविक पिरियड पुरताच राग असतो. आणि प्रत्येक गोष्ट करताना आहे ना रेकीचं एक वरती हे असतंच का आपल्याला नाही, आपण ग्रँड मास्टर आहोत आणि आपल्याला या ठराविक गोष्टीपर्यंतच एक लिमिट, तेवढंच राग किंवा कुठल्याही गोष्टीत ते तेवढ्याच लिमिट पर्यंत जातो, तिथून बरोबर एक ब्रेक लागतो आणि परत आपण पूर्वपदावर येतो.
हा, जागेवर येतो, बरोबर. येस.
तर असे
आणि हे सर्वांसोबतच होणार. थोडस आपण भरकटू पण परत आपल्या जागेवर येणं, याला म्हणूया आपले चक्र बॅलन्स असतं.
हो हो
खूप सुंदर,
हो, तर तो मोठा चेंजेस मला रेकीमध्ये आल्यामुळे जाणवला.
छान.
तर आता मी अनुभव तर माझे भरपूर शेअर केलेले आहे. जसं आपण आता अ, बऱ्याच वस्तूंवर सुद्धा आपण रेकी किंवा माणसांवर रेकी, रुग्णांवर रेकी आपण प्रयोग करतो. पण साता समुद्रापलीकडे सुद्धा आपण रेकीचा प्रयोग करू शकतो, हा पण मी अनुभव घेतला. आता माझा मुलगा युएसए ला आहे. आता काही सिक्युरिटी कारणांमुळे मी प्रत्येक अनुभव नाही शेअर करू शकत, पण मग आता एक सध्या, कारण तो तिकडे आहे आणि ते काही योग्य नाही अनुभव, पण रेकीच्या भरोशावर तो तिथं आहे हे मात्र मी एकदम ठामपणाने आणि एकदम ठासून सांगू शकतो.
बरोबर.
त्याला तिथं कसलाही काही प्रॉब्लेम नाही. त्याचं वय सुद्धा कमी आहे तरी सुद्धा तो तिथं एकदम स्टेबल आणि एकदम त्याला जसं हवं आहे, आपण जसे इन्फॉर्मेशन देतो तसं त्याला ते तिथं तो त्याला जसं पाहिजे तसं तो तिथं एकदम व्यवस्थित सेटल आणि एकदम आनंदी आहे. तर आत्ताच सध्या लेटेस्ट एक अनुभव मी शेअर करतो तिथला. तिथं त्याला आता ड्रायव्हिंग लायसन्ससाठी त्याला अप्लाय करायचा होता. तर तिथं कसं आपल्यासारखं असं कोणी नाही का एजंट वगैरे लावले मध्ये आणि पैसे वगैरे दिले आणि लगेच लायसन घेतलं, तसं तिथं नाही. तिथं तुम्हाला रितशीर एक्झाम द्यावा लागते, लेखी परीक्षा असते आणि प्रॅक्टिकल असते. त्याची प्रॅक्टिकल अजून बाकी आहे, पण त्याची एक लेखी परीक्षा आता झाली जवळ साधारण दोन तीन दिवसापूर्वी. तर ती परीक्षा अशा स्वरूपात असते की एक चाळीस प्रश्न असतात. त्या चाळीस प्रश्नामध्ये कमीत कमी बत्तीस प्रश्न तुमचे करेक्ट आले पाहिजे तर तुम्ही परीक्षा पास. थोडी हार्ड आहे. आता बाकीच्यांना कोणाला माहित आहे माहित नाही, पण त्यांनी आम्हाला जी माहिती पुरवली त्यानुसार मी सांगतो. तर मग तो गेला एक्झामला. तर मग इकडनं आम्ही दोघांनी रेकी दिली आणि मग एंजल थेरपीचा पण मग आपल्या ग्रँड मास्टरनी उपयोग केला, छानपैकी उपयोग केला. तो गेला तिथे आणि साधारण आपलं साडे अकरा बाराला इथलं सेशन संपलं आणि मी झोपलो, पण मला काही झोप येत नव्हती. मला वाटलं का तो गेला असेल, त्याचा काय रिझल्ट लागला असेल, म्हणून मी आहे ना त्याला एक मेसेज टाकून ठेवला. तर काहीतरी बारा साडेबारा एकच्या दरम्यान अर्धा तासाचा फरक आहे, प्रत्येक स्टेट वाईज टाइम वेगळा तिकडं आपला तिकडचा. तर तो वॉशिंग्टन मध्ये आहे, अर्धा तासाचा फरक सध्या आहे. तर मी त्याला बारा एकच्या दरम्यान एक मेसेज केला की झाली का तुझी एक्झाम? तर तो बाहेरच निघत होता, एक्झाम हॉलमधनं बाहेरच निघत होता. त्यांनी माझं हे बघितली, मला त्यांनी ऑडिओ कॉल केला, व्हिडिओ कॉल नाही केला. व्हॉट्सअप ऑडिओ कॉल किंवा व्हिडिओ कॉल दोन स्वरूपात कॉल करू शकतो. तर त्यांनी मला ऑडिओ कॉल केला, तो बोला पप्पा मी आत्ताच बाहेर आलो, पण एक गुड न्यूज अशी आहे का मी एक्झाम दिली, जवळजवळ नाईन्टी नाईन पॉईंट नाईन लोक पर्सेंट लोक फेल झालेले, पण त्याच्यात मी पप्पा पास झालो. कारण जे बत्तीस क्वेश्चन आन्सर सोडवायचे होते त्याच्यात जवळजवळ मी पस्तीस छत्तीस क्वेश्चन एकदम करेक्ट सोडवले आणि मी पास झालो. हे फक्त केवळ आणि केवळ रेकीमुळेच झालं आणि आमच्या ग्रँड मास्टरनी जी एंजल थेरपीचा प्रयोग केला त्याच्यामुळे झालं. हे मला एकदम म्हणजे आम्ही रात्रीचं एकदम दोघांनी आनंद उत्सव साजरा केला, असा आम्ही रेकीमध्ये अनुभव घेतला. आणि त्याच्यानंतर आता त्याची प्रॅक्टिकल पण आहे आणि प्रॅक्टिकल पण तो एकदम व्यवस्थित करेल असं एकदम पक्का विश्वास आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर. <laughs> आनंदी आनंद सर्वीकडे.
आणि आणि एक सांगायचं म्हणजे असं, आता आपल्याला मला वाटतं ग्रँड मास्टर संपायला आता दोन तीन दिवस, दोन चार दिवस राहिले, सगळेजण भावूक झालेले. पण मग मला एक संकल्पना म्हणजे माझ्या डोक्यात आली, चुकीची असेल किंवा माहित नाही, पण एक कसं आहे, आता आपला एक परिवार आहे, रेकी परिवार आहे, त्याच्यात एक भाऊ, दोन भाऊ, तीन भाऊ, चार भाऊ, म्हणजे first degree, second degree, third degree grand master आणि बाकी एंजल थेरपिस्ट असेल किंवा बाकीचे एक दोन असेल, ते एवढा आपला परिवार आहे. पण मग आता आपला जसं आपण एकत्र कुटुंबात जेव्हा राहतो तेव्हा जसा जसा आपला परिवार वाढतो तसा जसा जो मोठा असतो तो आपलं फॅमिली घेऊन दुसरीकडे शिकतो. नाव त्याचं तेच राहतं, जे त्याचं आपलं नाव आहे ते तेच राहतं, फक्त तो जे मागचे लोक आले त्यांना ती स्पेस करून देण्यासाठी ती जागा मोकळी. तसंच आता आपलं असे का जे आता आपण चार नंबरला आहोत, समजा ग्रँड मास्टर, आपण जेव्हा बाजूला होऊ तेव्हा जो फर्स्ट डिग्रीवाला तो इन होईल. आणि अशाच प्रकारे आपल्याला तो आपला परिवार वाढवायचा आहे. आणि जो चौथा बाहेर गेलाय तो एक मार्गदर्शक म्हणून काम करल, तो आपला परिवार वाढवण्याच्या दृष्टीने काम करल, तो असे शेअरिंग करल, तो असा वागेल का आपला परिवार त्या दृष्टीने वाढेल. त्याच्यामुळं भावूक होण्यापेक्षा आपण एक अजून मोठ्या वरच्या पातळीवर पोहोचलोय आणि आता आपलं जबाबदारी वाढलेली आहे, आपण त्या दृष्टीने आपण काम केलं पाहिजे, असं मला माझं प्रामाणिक मत आहे. तर त्याच्यामुळं भावूक किंवा इमोशनल न होता आपण त्या दृष्टीने त्या गोष्टीकडे बघा. आता चार पाच दिवसांनी आपलं संपेल मला वाटतं, तर आपण आणखी वरच्या पदावर गेलोय आणि आपण वर गेल्यामुळं आता जो फर्स्ट डिग्रीवाला आहे तो इन होईल, त्याच्यासाठी आपण एक मार्गदर्शक म्हणून काहीतरी करावं असं मला वाटतं, असं माझं मत आहे. माहित नाही ते चुकीचं बरोबर आहे काय माहित नाही, पण मी ते तुमच्या पुढे मांडलं.
एकदम बरोबर आहे. कशाला चुकीचं, रेकीमध्ये काहीही चूक नाही. ओके, एकदम बरोबर आहे. आणि बघा बाकीच्यांनी पण कॉमेंट दिलेले आहेत की एकदम बरोबर आहे, खरंच आहे. आपण तुम्ही ना अटॅचमेंट मध्ये गेलेले आहात, याला अटॅचमेंट म्हणतात. हे भावूक होणं म्हणजे अटॅचमेंट. आणि अजूनही आपले काही सेशन बाकी आहेत, त्यामध्ये आपण डिटॅचमेंट शिकणार आहे.
बरं, हो, ठीक आहे.
ओके, डिटॅच <laughs>
पण मग आता आपल्याला आपल्या परिवाराला एक लेबल आहे मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूटचा, तो आपला परिवाराचा जो बोर्ड आहे तो आपला कायम पुढे गेलो कुठेही गेलो तो तो तसाच राहणार. त्याच्यामुळे त्याच्यात बदल काय होणार नाही, ती आपण आपली मानसिकता ठेवलीच पाहिजे. आणि आहेच आपण अटॅचमेंट आहे, आता डिटॅचमेंट आपल्याला जेव्हा तुम्ही शिकवाल तेव्हा आता ती आम्हाला कळेल.
नक्कीच. डिटॅचमेंट याचा पण अर्थ काय की बाबा कुठंतरी आपण एकमेकांपासून वेगळं होत असताना ना खूप खूप जवळ आलेलो आहे. आपण असं म्हणूया की आता भावनिकदृष्ट्या जवळ आलेलो आहे, एकमेकांच्या सोबत कायम राहायचं आहे ऊर्जा स्वरूपामध्ये, पण दुःखी नाही व्हायचं आहे.
ओके.
बरं.
आणि रोज सकाळी मेडिटेशन आहे. आपण आपला ग्रुप वाढवतो आहे, त्या दृष्टीतून आता आपली लिंक असणार आहे. तेवढा ग्रुप सगळ्याचा सगळा दररोज मेडिटेशनला या ऊर्जेसोबत कायम एकमेकांसोबत असा. आणि सुख दुःख आहेत आहेतच ना. आणि आपल्या जगामध्ये आपल्याला आता प्रत्येकाला स्वतःचं नाव, स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं आहे पुढे.
<coughs>
एक ग्रँडमास्टर म्हणून, एक टॅरो रीडर्स म्हणून तुम्हाला तुमच्या जगामध्ये तुमची स्वतःची ओळख सुद्धा निर्माण करायची आहे की नाही?
बरोबर. हो, नक्कीच नक्कीच.
येस, खूप छान. ग्रँडमास्टर मधलं काय आवडलं शिवाजी दादा?
आता ग्रँड मास्टर मधलं कसं आहे, मी तर तुम्हाला पहिलेच माझं शेअरिंग केलं होतं. थर्ड डिग्री पर्यंत तर माझं <laughs> आलवेल होतं, एकदम व्यवस्थित होतं. थोडंसं ग्रँड मास्टरला आल्यावर माझं माझं थोडे मेडिटेशन कमी पडले म्हणा, किंवा थोडंसं निगेटिव्हिटी वाढल्यामुळं थोडंसं माझं कॉन्सन्ट्रेशन थोडं मिस झालं. पण मग त्याच्यातनं मग मी एक शिकलो. खरं म्हणजे मी खरं सांगतो, मी थोडासा आळशी टाईपचाच आहे. माझं अं, जे मेडिटेशन आहे ना ते कमी पडलं. आता याच्यातनं मी एक शिकलो. आता समजा आपण रोजचं जेवण करतो, नाश्ता करतो, रात्रीचं जेवण करतो, आपण त्याच्यात कधी असं म्हणतो का मला खूप कंटाळा आलाय, मी जेवण नाही करणार? असं आपण कधी म्हणत नाही. तर मी सर्वांना हेच सांगेल का आपण मेडिटेशनच्या बाबतीत सुद्धा असंच ठरवू का आपण ते करायचंच आहे. मी स्वतः पहिलं ते अंगीकारतो, इथून पुढे तुम्ही तो निर्धार निर्धार घेतला आहे आणि त्याच हिशोबाने मी आता पुढे राहणार आहे.
छान.
असं तर ते मला असं वाटतं मी त्याच्यात कमी पडलो थोडंसं, म्हणून मी कदाचित थोडंसं माझं म्हणजे निगेटिव्हिटी वाढली.
तरीही येस, तुम्हाला जरी असं वाटत असेल तरी तुम्ही मोटर काय दुरुस्त करणे, ते बाकी सगळ्या गोष्टी ज्या काही केल्या आहेत त्या अफलातून केल्या आहेत.
हो.
<laughs>
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच. मी थोडं प्रायोगिक तत्वावरच ते केलं. म्हटलं आता आपण कसं रुग्णांना तर रेग्युलर आपलं ते रेग्युलर रेग्युलर काम झालं रुग्णांना रेकी देणं, पण थोडंसं निर्जीव वस्तूंवर पण आपण प्रयत्न करून बघू, त्याच्यात सुद्धा यश आलंय आणि चांगला अनुभव आला मला त्याच्यात.
नाही. आता कधी कधी असं होत असते, मी सर्वांना विषय सांगत असते की कधी कधी ना मन आहे ना, आता इथं भरपूर विषय येतात, आपण आपली हिलिंग करतो, इनर हिलिंग करत असतो, इनर जर्नी होत असते आपली, तर त्यामध्ये आपण मागच्या खूप भावनांमध्ये जातो, कधी जन्म जन्मांतरीच्या अनेक गोष्टींमध्ये जातो, त्यामुळे आपल्याला तिथून परत येणे वगैरे ह्या गोष्टी कधी कधी सोलला त्या लेवलवर नाही जमत. परंतु एक ग्रँडमास्टरचं ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर माझ्याकडे असे अनेक ग्रँडमास्टर्स आहेत की मॅम आम्हाला एक विशेष जे म्हणायचं आहे ना की बाबा आध्यात्मिक प्रगती जी बाकी सर्व सांगतात, जसं शिवाजी दादांना वाटते की मॅम मला जी आध्यात्मिक प्रगती हवी होती ग्रँडमास्टर मध्ये अपेक्षित, ते इतरांच्या तुलनेमध्ये मला कुठेतरी मला तेथे समाधान नाहीये, बरोबर ना? असंच म्हणायचं आहे शिवाजी दादा?
हो, हो. पण मग त्याच्यात माझी चुकी आहे मला समजतं.
येस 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 स्वतःची चुकी आहे ते तुम्ही मान्य करता आहे, हरकत नाही. मला असं म्हणायचं आहे की आता आपलं ट्रेनिंग झालेलं आहे, ओके, आपलं ट्रेनिंग झालेलं आहे. एक वेळ पुन्हा रिपीट तुम्ही सगळे व्हिडिओ बघायचे आहेत आणि मग पुढच्या दोन महिन्यांनी सांगा स्वतःला काय बदल वाटतोय.
हो.
कारण असे जुने जे ग्रँडमास्टर्स आहेत ते जुने ग्रँडमास्टर्स कदाचित आता आज हजर आहेत किंवा नाही माहिती नाही मला.
ते ठरवलेलंच आहे मी.
रेणुकाताई झाल्या, अ, आपल्या अर्चनाताई जोग झाल्या, मॅम मला प्रकाशच नाही सापडत, प्रकाशच नाही सापडत. आता जे प्रकाशामध्ये न्हावून निघत आहेत ना की त्यांचे अनुभव आपण ऐकले तर आज नाही आहे त्या रिपीट करता आलेल्या. तर ना असं होत असतं, एका लेवल नंतर आपण आपण स्वतः स्वतःला तयार करत असतो. तर फक्त आणि फक्त तुम्हाला एक काम करायचं आहे, मेडिटेशनला जोडलेलं राहायचं आहे, बस.
हो, नक्की. आणि कसं आहे मॅम, सुरुवात दिवसाची सुरुवात करताना तर आता मी बाजूला बसलेला असतो सकाळचं पाचच्या मेडिटेशनला, मी व्हिडिओवर नसतो, कारण त्या आपल्या ग्रँड मास्टर असतात, त्यांचा मोबाईल घेऊन मी बाजूला बऱ्याचदा असतो, कधी कधी मिसिंग पण असतो. पण मग सकाळी उठताना मॅडम तीन वाक्य माझ्या डोक्यात असतात तुमचे, एक बहुत बढिया आणि हो जाएगा आणि आनंदी आनंद सर्वीकडे. या पॉझिटिव्ह भावनेतनं सकाळी मी माझा दिवस सुरुवात करतो आणि खरंच एकदम आनंदात दिवस जातो. अच्छा, तीन तीन वाक्य तुमचे माझ्या सकाळी उठल्यापासून डोक्यात असतं संध्याकाळ.
आनंदी आनंद सर्वीकडे. छान, मस्त, खूप सुंदर, खूप सुंदर. असेच मेडिटेशन करत राहा, स्वतःला आणखी पुढे न्या. एक सकारात्मकता वाढलेली आहे. ग्रँड मास्टर्स असतील आपल्या घरचे तर त्यांना बोलवा, विद्यार्थी असतील तर त्यांना बोलवा. आणि ज्ञानदेव दादा तुमच्याबद्दल काहीतरी बोलतायत. ज्ञानदेव दादांनी माईक सुरू केलेला आहे.
<laughs>
ज्ञानदेव दादा. <laughs>
खूप चांगलं शेअरिंग केलं म्हणलं सरांनी.
ओके, thank you दादा, thank you, thank you.
आणि खूप भारी वाटलं एकदम असं म्हणजे, पण मला असं जाणवत नाही का रागीट असते म्हणून असं त्यांच्याकडे पाहिल्यानंतर.
<chuckles> आहे ते मी प्रामाणिकपणे कबूल केलं आहे. पण मग कंट्रोल आलाय. एक कंट्रोल एक टूल आहे ना, ते आपल्याला रेकीने दिलंय, ते आता मी वापरतो, त्याचा वापर करतो त्याचा.
हम्म. खूप एकदम मनापासून म्हणजे मला आनंद झाला का एकदम व्यवस्थित झालं यांचं, म्हणजे शिवाजी दादांचं.
ओके, thank you दादा, thank you, thank you,
असं खूप खूप शुभेच्छा तुम्हाला एकदम.
thank you, thank you.
रेकीमध्येच ती शक्ती आहे, ती क्षमता आहे की दुसऱ्याचं छान आहे, दुसऱ्याचा आनंद आहे, हे बघून सगळ्यांना आनंद होतो. हो ना?
हो.
येस.
हो, नक्कीच नक्कीच.
अनेक वेळा बाहेरच्या जगामध्ये आपण बघत असतो की एक जण पुढे गेला किंवा एकाला अधिक सगळ्या गोष्टी मिळाल्या की तेथे मात्र इतरांना कुठेतरी वेदना किंवा खंत वाटते, मी का नाही. पण एनर्जी लेवलवर जेव्हा आपण एकमेकांसोबत असतो तेव्हा ना इतरांच्या आनंदामध्ये अधिक आनंद, अधिक खुशी ते येत असते. खूप सुंदर.
खूप छान. आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. तुमचे ग्रँडमास्टर्स तुमच्याबद्दल काही सांगतात का? शिवाजी दादा हजर असतील तर बोलवा त्यांना.
नाही, ते आपल्या त्या वैशाली गायकवाड ग्रँड मास्टर आहेत ना, त्यांचा आज वाढदिवस आहे, तिकडे गेले.
हम्म.
वैशाली पोलीस नाही का त्या वैशाली, त्यांचा वाढदिवस नाही.
बरोबर. ओके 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 काय
मी पण गेलो असतो पण मला शेअरिंग करायची होती.
ओके, काय हरकत नाही. अच्छा, दिव्याला काहीतरी दादांबद्दल बोलायचंय. बोल दिव्या चव्हाण.
खूप छान वाटलं म्हणजे त्यांचं शेअरिंग ऐकून ना मॅडम, खरंच खूप असा आनंद झाला, असं आतून एकदम हे झालं, भरून आलं. छान वाटलं, छान sharing केलं त्यांनी.
Thank you thank you
आणि कसं रागीट ते खरंच मला पण नाही वाटत आहे ते रागीट आहेत म्हणून, <laughs> वाटत नाही त्यांच्याकडे बघून. मी तर फर्स्ट बॅच फर्स्ट पासून आहे त्यांच्यासोबत, सात पन्नासच्या बॅच पासून.
हो, सात पन्नासला बरोबर.
हा, आम्ही एकत्र आहोत.
हो हो हो
हा, तेव्हापासून बघते मी त्यांना. खरंच खूप छान छान केलं, खूप आनंद झाला.
हो thank you ताई.
आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. ही ब्रह्मांडीय ऊर्जा अशीच आपल्या सर्वांना भरभराट आणणार आहे. या ब्रह्मांडीय ऊर्जेच्या सोबतीने आपल्या प्रत्येकाचं आयुष्य समृद्ध होणार आहे. इतरांच्या आयुष्यामध्ये आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता, भरभराट आणायला आपण माध्यम असणार आहोत. खूप धन्यवाद रेकी, खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.
ओके,
Thank you, thank you, thank you all of you.
thank you.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.